बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे सम्राट करिअर अकॅडमीचे उद्घाटन आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन गीते, माजी जिल्हा परिषद सदस्य कैलास चव्हाण, यो- योगिता लहाने आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार नारायण कुचे, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात सभापती प्रल्हाद महाराज कान्हेरे, भाजपा तालुकाध्यक्ष भगवान म्हात्रे, बद्रीनाथ पठाडे, सुरेश लहाने, कैलास चव्हाण, विनोद मगरे, योगेश कान्हेरे, योगेश लहाने, गेवराई बाजार येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे हेर हेरकर अश- अशोक सुळे, संदीप जोशी, श्रीराम कान्हेरे, गजन लहाने आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आपण बदनापूरकडे बघू शकतो, कारण हायवेलाच पाथेकरांचं कॉलेज आहे, लगतच आपले कुचे साहेबांचं आहे, अनेक डोबाळ सरांचे कॉलेज आहे. म्हणजे शिक्षणाचं जाळं तसं बदनापूर तालुक्यामध्ये आता वाढत चाललेलं आहे. आणि दहावी बारावीनंतर पुढं काय करायचं हा प्रश्न बऱ्याच सर्वांनाच पडतो, सर्व विद्यार्थ्यांना पडतो की त्यांचं करिअर युटर्न घेण्याचं वर्ष वर्ष हे दहावी बारावीनंतर असतं. आणि अशा जर अकॅडम्या या भागात सुरू झाल्या तर नक्कीच विद्यार्थ्यांचं करिअर घडल्याशिवाय राहणार नाही. आज सम्राट करिअरच्या अकॅडमीच्या माध्यमातून खरं तर आमचे मित्रच आहे बाळासाहेब तनपुरे यांनी रोनवाडी रोडला स्थापन केलेली संस्था, त्याच माध्यमातून ही शाखा आता दुसरी शाखा म्हणायला हरकत नाही की आपल्या गेव गेवराई बाजार येथे झाले झाली. आणि नक्कीच या करिअर अकॅडमीच्या माध्यमातून या ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, यांना पुढचं शिक्षण कसं घ्यायचं, प्रशिक्षण कसं घ्यायचं, योग्य दिशा कशी घ्यायची या करिअर अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये त्यांना दिलं जाणार आहे. मी माझ्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्यानं या करिअर अकॅडमीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसेच आदरणीय खोतकर साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि बद्री भैया राजकारणाचं व्यास
आज गेवराई बाजार येथे आपण अ, सम्राट केअर ॲडमिशनचं व हे उद्घाटन केलेले आहे सर, तर या बाबतीत आपण मार्गदर्शन.
आज अ, शिवराज्याभिषेकानिमित्त आज अ, जालना औरंगाबाद हवेला गेवराई बाजार रोडला आपण सम्राट करिअर अकॅडमीचं उद्घाटन केलेलं आहे. तर परिसरातील जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी जे आर्मीमध्ये जायचे, पोलीसमध्ये जायचे, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची, त्यांनी इथं येऊन मार्गदर्शन घेऊन आणि त्यांचा प्रवेश निश्चित करून त्यांनी आपण इथं त्यांना सर्व ज्या एक्झामचे ज्या तयारी आहेत त्यांना एकाच छता छताखाली ठेवलेले आहेत. आणि जे आपले संचालक आहेत प्रल्हाद धनावत सर, हे आत्ता सध्या आर्मीमध्ये अस आहेत आणि ते तिथून मार्गदर्शन करतात. तसेच इथे बाकीचे आपले प्रकाश धनावत सर आणि बाळासाहेब तनपुरे सरांचं इथं मार्गदर्शन असतं. तर ग्रामीण भागातील मुलं शिकावे, पुढे जावे, हेच आमचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. आणि विद्यार्थ्यांना जे मैदानी चाच.